मित्रांनो, जरांगे पाटील लोकसभा निवडणूक लढवणार की नाही लढवणार याचा फैसला अजून झालेला नाही आहे. बहुधा तीस तारखेला याचं उत्तर मिळेल. परंतु मिळालेल्या माहितीनुसार सुरुवातीपासूनच जालना लोकसभा निवडणूक आपण लढवावी असा हेका प्रकाश आंबेडकर यांनी धरलेला आहे. दोन दिवसापूर्वी त्यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. परंतु तीस तारखेला जरांगे पाटील हे जालना लोकसभा निवडणूक लढवणार की नाही लढवणार याबरोबरच कदाचित जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एक मोठा उमेदवार देण्याच्या ते तयारीत असल्याचंही बोललं जातं आहे. त्यांनी जर असं केलं तर त्याला प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी हे पूर्ण ताकदीने पाठिंबा देण्याची देखील तयारी आहे. विशेष गोष्ट म्हणजे या ठिकाणी महाविकास आघाडीनं अजूनही आपला उमेदवार घोषित केलेला नाही. काही दिवसापूर्वीच प्रकाश आंबेडकर यांनी असं सांगितलं होतं की जालना लोकसभेमध्ये जरांगे पाटील यांनी उभं राहावं, त्याला वंचित पाठिंबा देईल आणि महाविकास आघाडीनं देखील या जालना लोकसभेमध्ये उमेदवार देऊ नये, जरांगे पाटील यांना महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा. आता जरांगे पाटील हे जालना लोकसभेमध्ये उतरतात की नाही याचं उत्तर तर मिळेल, परंतु प्रकाश आंबेडकर हे त्या ठिकाणी जरांगे पाटील यांनी कुठलाही उमेदवार दिला तरी त्याला पाठिंबा देण्याची त्यांची तयारी आहे. आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीनं इतर ठिकाणचे उमेदवार घोषित केलेत, परंतु जालना लोकसभेमध्ये अजूनही त्यांनी उमेदवार घोषित केलेला नाही आहे. कारण या ठिकाणी जरांगे पाटील यांनी स्वतः उभं राहिलं किंवा एखादा मोठा उमेदवार जर जिंकून येण्यासारखा उमेदवार जालना लोकसभेमध्ये रावसाहेब दानवे यांच्या विरोधामध्ये जर दिला तर एक मतानं त्या ठिकाणी ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गट त्या ठिकाणी उमेदवार न देता जरांगे पाटील किंवा त्यांनी दिलेला एखादा मोठा उमेदवार याला पाठिंबा देण्याच्या ते तयारीत असल्याचीही चर्चा आहे. असं जर केलं तर वीस वर्षापासून जवळपास चार ते पाच टर्म त्या ठिकाणी जालना लोकसभा जिंकून आलेल्या रावसाहेब दानवे पाटील यांना पराभूत करणं एकदम सोपं जाईल अशी देखील महाविकास आघाडीमध्ये चर्चा आहे. त्यामुळं रावसाहेब दानवे पाटील यावेळेस मोठ्या अडचणीत येण्याचे संकेत मिळत आहेत.